शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र Bhavesh Rajput, Ardour Seeds India private limited प्रतिनिधी, नाशिक. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता, आज अ, आपले शेतकरी मित्र त्यांनी ऑर्डर सीड्सच्या वैभव दोडका ही व्हरायटी लागवड केली आहे, तर त्यांचा अनुभव काय, त्यांना ही व्हरायटी कसं काय वाटली, थोडक्यात आपण त्यांचा मनोगत जाणून घेऊ. दा नमस्कार, अ, तुमचा परिचय?
नमस्कार. गोरख सोपान निकम, नांदगाव.
ओके, तुम्ही कोणती व्हरायटी लागवड केली आहे?
ही वैभवची व्हरायटी लावली मी.
ऑर्डर सीड्सची वैभव, बरोबर.
ऑर्डर एकदम भारी, एकदम जोरात.
तुम्हाला कसं काय वाटली मग? चांगली आहे ना? काय सांगू शकता तुम्ही त्याच्याबद्दल, व्हायरस वगैरे?
काही नाही, मार्केटला जर गेलं तर म्हणजे व्हायरस बिरस काही नाही. मार्केटला गेल्यावर भरपूर लोक विचारते कोणती व्हरायटी आहे, मग आपण सांगतो का वैभवचं आहे, एकदम भारी.
हां हां हा ना, कशामुळे विचारतात, काय खासियत काय?
म्हणजे ग्रीनरी ग्रीनरी आहे, नाही तर मग पुढं बाकीपेक्षा याला जास्त भाव बी भरपूर भेटत नाही.
हां हां, डिमांड, बरोबर. आणि काटा वगैरे?
काटा एकदम व्यवस्थित आहे, मस्त.
हा ना, आणि कॅरेटच्या मापाचं आहे का?
कॅरेटच्या मापाचं एकदम.
म्हणजे जास्त कमी साईज पण नाही आणि ओव्हर साईज पण नाही.
नाही काही नाही, एकदम एकदम पन्नास रुपयानं वाढवत जाते.
मार्केटला डिमांड व्याप पन्नास रुपयांनी वाढवा जातं, बरोबर.
हो. हं.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता मार्केटला बी अतिशय उत्तम जात आहे. त्याचा काटा, ग्रीनरी तुम्ही पाहू शकता अतिशय उत्तम आहे. त्याची साईजसुद्धा कॅरेटच्या मापाची साईज आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर दोडका ही पिकाची लागवड करायची असेल तर नक्कीच ऑर्डर सीड्सच्या वैभव दोडका ही तुम्ही लागवड करू शकता. व अधिक माहिती लागल्यास माझा contact number seven zero three double zero five eight seven seven five या नंबरवर नक्कीच संपर्क साधा. धन्यवाद.